हा डॉक्टर आंबेडकरांच्या 10 ऑक्टोबर 1951 रोजी संसदेत दिलेल्या भाषणाचा संपूर्ण मजकूर आहे, जिथे त्यांनी भारताच्या कायदामंत्रीपदाचा राजीनामा देण्याचं खरं कारण मुद्देसूदपणे मांडलं. हे एक अत्यंत बोधप्रद वाचन आहे, जे पंतप्रधान जवाहरलाल नेहरूंना वादविवाद आणि मतभेदांवर विश्वास ठेवणारे लोकशाहीवादी म्हणून दाखवलेले दर्शन उलगडते. हे वाचल्यानंतर नेहरूंचे संरक्षक संत, स्टॅलिन आणि लेनिन यांना त्याचा प्रचंड अभिमान वाटला असता, यात शंका नाही. डॉक्टर भीमराव आंबेडकरांच्या कायद्यामंत्रीपदाच्या राजीनाम्याचा हा संपूर्ण मजकूर आहे. मला खात्री आहे की सभागृहाला माहीत आहे की मी अधिकृतपणे नाही तर अनधिकृतपणे मंत्रिमंडळाचा सदस्य राहणे थांबवले आहे. मी गुरुवार 27 सप्टेंबर रोजी पंतप्रधानांकडे माझा राजीनामा सादर केला आणि त्यांना मला ताबडतोब राजीनामा देण्यास सांगितले. पंतप्रधानांनी दुसऱ्याच दिवशी तो स्वीकारला. जर मी 28 तारखेनंतरही मंत्री राहिलो तर त्याचे कारण म्हणजे पंतप्रधानांनी मला अधिवेशनाच्या समाप्तीपर्यंत मंत्रिपदावर राहण्याची विनंती केली होती. ही विनंती मी संवैधानिक परंपरेनुसार मान्य करण्यास बांधील होतो. आमच्या कार्यपद्धती नियमानुसार राजीनामा दिलेल्या मंत्र्यांना त्यांच्या राजीनाम्याचे स्पष्टीकरण देण्यासाठी वैयक्तिक निवेदन देण्याची परवानगी आहे. माझ्या कार्यकाळात मंत्रिमंडळातील अनेक सदस्यांनी राजीनामा दिला आहे. तथापि राजीनामा दिलेल्या मंत्र्यांनी निवेदन देण्याबाबत एक समान पद्धत अस्तित्वात नाही. काही जण निवेदन न देता निघून गेले आहेत, तर काही जण निवेदन देऊन निघून गेले आहेत. काही दिवसांपासून मी कोणता मार्ग अवलंबावा याबद्दल संकोच करत होतो. सर्व परिस्थिती विचारात घेतल्यानंतर मी असा निष्कर्ष काढला की निवेदन देणं केवळ आवश्यक नव्हे तर ते एक कर्तव्य होतं, जे राजीनामा दिलेल्या सदस्यांना सभागृहाला देणं भाग होतं. मंत्रिमंडळ आतून कसं काम करतं, सुसंवाद आहे की संघर्ष आहे, हे जाणून घेण्याची संधी सभागृहाला नाही, कारण ती एक संयुक्त जबाबदारी आहे, ज्या अंतर्गत अल्पसंख्याक असलेल्या सदस्याला त्यांचे मतभेद उघड करण्याचा अधिकार नाही. परिणामी सभागृह असे मानत आहे की प्रत्यक्षात संघर्ष असला तरीही मंत्रिमंडळातील सदस्यांकडे कोणताही संघर्ष नाही. म्हणूनच निवृत्त होणाऱ्या मंत्र्याचे कर्तव्य आहे की ते का जाऊ इच्छितात आणि ते पुढील संयुक्त जबाबदारी का घेऊ शकत नाही, हे सभागृहाला सांगणे विधान आहे. दुसरे म्हणजे जर एखादा मंत्री विधान न करता निघून गेला तर लोकांना शंका येऊ शकते की मंत्र्याच्या वर्तनात काहीतरी चूक आहे, मग ते त्याच्या सार्वजनिक किंवा खाजगी क्षमतेत असोत. कोणत्याही मंत्र्यांनी अशा संशयाला जागा देऊ नये असे मला वाटते आणि त्यातून बाहेर पडण्याचा एकमेव सुरक्षित मार्ग म्हणजे विधान करणे.
तिसरे म्हणजे आपल्याकडे आपली वर्तमानपत्रे आहेत. त्यांच्या काहींच्या बाजूने तर काहींच्या विरोधात जुना पक्षपात आहे. त्यांचे निर्णय क्वचितच गुणवत्तेवर आधारित असतात. जेव्हा जेव्हा त्यांना जागा रिकामी आढळते तेव्हा ते राजीनामा देण्यासाठी कारणे देऊन पोकळी भरून काढण्यास प्रवृत्त होतात. जे खरे कारण नसून ज्यांना ते पसंत करतात त्यांना चांगले प्रकाशात आणतात आणि ज्यांना त्यांच्या बाजूने नाही त्यांना वाईट प्रकाशात आणतात. माझ्या बाबतीतही असेच काही घडलेले मला दिसते. या कारणांमुळे मी बाहेर जाण्यापूर्वी एक विधान करण्याचा निर्णय घेतला. पंतप्रधानांनी त्यांच्या मंत्रिमंडळात कायदा मंत्रिपद स्वीकारण्यासाठी मला बोलावून आता 4 वर्ष 1 महिना आणि 26 दिवस झाले आहेत. ही ऑफर माझ्यासाठी खूप आश्चर्याची होती. मी विरुद्ध गटात होतो आणि ऑगस्ट 1946मध्ये अंतरिम सरकार स्थापन झाले तेव्हा मला आधीच सहकार्यासाठी अयोग्य म्हणून दोषी ठरवण्यात आलं होतं. पंतप्रधानांच्या वृत्तीत हा बदल कसा घडला असेल याचा अंदाज लावण्यासाठी मी थांबलो होतो. माझ्या मनात शंका होत्या. जे माझे मित्र कधीही नव्हते त्यांच्यासोबत मी कसे राहू शकेन हे मला माहीत नव्हते. कायदा सदस्य म्हणून भारत सरकारच्या कायद्यामंत्री म्हणून माझ्या आधीच्या लोकांनी राखलेला कायदेशीर ज्ञान आणि बुद्धिमत्तेचा दर्जा मी राखू शकेन का याबद्दल मला शंका होती. परंतु मी माझ्या शंका बाजूला ठेवल्या आणि पंतप्रधानांची ऑफर स्वीकारली, कारण आपल्या राष्ट्राच्या उभारणीत जेव्हा सहकार्य मागितले जाते तेव्हा मी ते नाकारू नये. मंत्रिमंडळ सदस्य म्हणून आणि कायदामंत्री म्हणून माझ्या कामगिरीची गुणवत्ता मी इतरांवरती सोपवली पाहिजे. आता मी अशा गोष्टींबद्दल बोलेन ज्यामुळे मला माझ्या सहकाऱ्यांशी असलेले संबंध तोडावे लागतील. विविध कारणांमुळे जाण्याची इच्छा फार पूर्वीपासून वाढत आहे. मी प्रथम वैयक्तिक स्वरूपाच्या आणि मला राजीनामा देण्यास भाग पाडणाऱ्या कारणांपैकी कोणत्या बाबी कमी महत्त्वाच्या आहेत याचा उल्लेख करेन. व्हॉइसरायच्या कार्यकारी परिषदेचा सदस्य असल्याने मला माहीत होते की कायदा मंत्रालय प्रशासकीयदृष्ट्या महत्त्वाचे नाही. त्यामुळे भारत सरकारचे धोरण आकारण्याची कोणतीही संधी मिळाली नाही. आम्ही ते रिकामे साबणाचे डब्बे म्हणायचो जे फक्त जुन्या वकिलांसाठी खेळण्यासाठी चांगले आहेत. जेव्हा पंतप्रधानांनी मला ऑफर दिली तेव्हा मी त्यांना सांगितले की माझ्या शिक्षणाने आणि अनुभवाने वकील असण्याव्यतिरिक्त मी कोणताही प्रशासकीय विभाग चालवण्यास सक्षम आहे आणि जुन्या व्हॉइसरायच्या कार्यकारी परिषदेत माझ्याकडे कामगार आणि CPWD ही दोन प्रशासकीय खाती होती, जिथे मी मोठ्या प्रमाणात नियोजन प्रकल्प हाताळत असे आणि मला काही प्रशासकीय खाती हवी आहेत. पंतप्रधानांनी सहमती दर्शवली आणि सांगितले की ते मला कायद्याव्यतिरिक्त नियोजन विभाग देतील, जे त्यांनी सांगितले की ते तयार करण्याचा विचार करीत आहेत.
दुर्दैवानं नियोजन विभाग खूप उशिरा आला आणि जेव्हा तो आला तेव्हा मला वगळण्यात आले. माझ्या काळात एका मंत्र्याकडून दुसऱ्या मंत्र्याकडे अनेक खात्यांचे हस्तांतरण झाले आहे. मला वाटते की त्यापैकी कोणत्याही एका मंत्र्यासाठी माझा विचार केला जाऊ शकतो, परंतु मला नेहमीच विचारातून वगळण्यात आले आहे. अनेक मंत्र्यांना 2 किंवा 3 खाती देण्यात आली आहेत, ज्यामुळे त्यांच्यावरती जास्त भार पडला आहे. माझ्यासारख्या इतरांना अधिक कामे हवी आहेत. प्रभारी मंत्री काही दिवसांसाठी परदेशात गेल्यामुळे तात्पुरते खाते सांभाळण्याचा माझा विचारही करण्यात आला नाही. पंतप्रधान ज्या मंत्र्यांचे पालन करतात त्यांच्यामध्ये सरकारी कामाचे वाटप करण्याचे तत्व काय आहे हे समजणे कठीण आहे. ही क्षमता आहे का? हा विश्वास आहे का? हा मैत्री आहे का? हा लवचिकता आहे का? मला परस्पर व्यवहार समिती किंवा संरक्षण समितीसारख्या मंत्रिमंडळाच्या मुख्य समित्यांचा सदस्य म्हणून नियुक्त केले गेले नव्हते. जेव्हा अर्थशास्त्र व्यवहार समितीची स्थापना झाली तेव्हा मी प्रामुख्यानं अर्थशास्त्र आणि वित्तचा विद्यार्थी असल्यानं या समितीमध्ये नियुक्त केले जाईल अशी मला अपेक्षा होती, परंतु मला वगळण्यात आले. पंतप्रधान इंग्लंडला गेले असताना मंत्रिमंडळाने माझी नियुक्ती केली होती, पण जेव्हा ते परतले तेव्हा मंत्रिमंडळाच्या पुनर्बांधणीतील त्यांच्या अनेक निबंधापैकी एकात त्यांनी मला वगळले. त्यानंतरच्या पुनर्बांधणीत माझे नाव समितीत समाविष्ट करण्यात आले, परंतु ते माझ्या निषेधामुळे होते. पंतप्रधान मला खात्री आहे की मी या संदर्भात त्यांच्याकडे कधीही तक्रार केलेली नाही हे मान्य करतील. मंत्रिमंडळातील सत्तेच्या राजकारणाच्या खेळात किंवा रिक्त पदावरती असताना सुद्धा सुरू केलेल्या खात्यांच्या हिसकावून घेण्याच्या खेळात मी कधीही सहभागी नव्हतो. मी सेवेवर विश्वास ठेवतो. मंत्रिमंडळाचे प्रमुख म्हणून पंतप्रधानांनी मला जे पद सोपवले योग्य वाटले त्या पदावरतील सेवेवर तथापि माझ्यावर अन्याय होत आहे असे मला वाटले नसते तर ते खूप अमानवीय ठरले असते. आता मी सरकारवर असंतुष्ट असलेल्या आणखी एका मुद्द्याचा उल्लेख करेन. तो मागासवर्गीय आणि अनुसूचित जातींना दिल्या जाणाऱ्या वागणुकीशी संबंधित आहे. मागासवर्गीयांसाठी संविधानात कोणतेही संरक्षण नव्हते याचे मला खूप वाईट वाटले. राष्ट्रपतींनी नियुक्त केलेल्या आयोगाच्या शिफारशीच्या आधारे कार्यकारी सरकारनं हे काम करायचे सोडले. आम्ही संविधान मंजूर करून एका वर्षापेक्षा जास्त काळ लोटला आहे, परंतु सरकारने आयोगाची नियुक्ती करण्याचा विचारही केलेला नाही. 1946मध्ये मी ज्या काळात पदावरनं बाहेर होतो ते वर्ष माझ्यासाठी आणि अनुसूचित जातींच्या प्रमुख सदस्यांसाठी खूप चिंतेचे वर्ष होते. अनुसूचित जातींसाठी संवैधानिक संरक्षणाच्या बाबतीत त्यांनी दिलेल्या वचनापासून ब्रिटिशांनी माघार घेतली होती आणि अनुसूचित जातींना संविधान सभा त्याबाबत काय करेल याची काहीच कल्पना नव्हती. या चिंतेच्या काळात मी संयुक्त राष्ट्रांना सादर करण्यासाठी अनुसूचित जातींच्या स्थितीबद्दल एक अहवाल तयार केला होता.
परंतु मी तो सादर केला नाही. मला वाटले की संविधान सभा आणि भावी संसदेला या प्रकरणाचा सामना करण्याची संधी मिळेपर्यंत वाट पाहणे चांगले. अनुसूचित जातींच्या स्थानाचे रक्षण करण्यासाठी संविधानात केलेल्या तरतुदी माझ्या समाधानाच्या नव्हत्या. तथापि मी त्यांना योग्यतेनुसार स्वीकारले. अशी आशा होती की सरकार त्यांना प्रभावी बनवण्यासाठी काही दृढ निश्चय दाखवेल. आज अनुसूचित जाती म्हणजे काय? माझ्या मते ते पूर्वीसारखेच आहे. पूर्वी अस्तित्वात असलेला तोच जुना जुलूम, तोच जुना भेदभाव, तोच आता अस्तित्वात आहे आणि कदाचित सर्वात वाईट स्वरूपात. मी शेकडो प्रकरणाचा उल्लेख करू शकतो जिथे दिल्ली आणि आसपासच्या परिसरातील अनुसूचित जातींमधील लोक माझ्याकडे जातीय हिंदू विरुद्ध आणि त्यांच्या तक्रारी नोंदवण्यास आणि त्यांना कोणतीही मदत करण्यास नकार देणाऱ्या पोलिसांविरुद्ध त्यांच्या दुःखाच्या कहाण्या घेऊन आले आहेत. मी विचार करत आहे की भारतात अनुसूचित जातींच्या स्थितीची जगात दुसरे काही समांतर आहे का? मला काहीही सापडत नाही. आणि तरीही अनुसूचित जातींना दिलासा का दिला जात नाही? मुस्लिमांच्या संरक्षणाबद्दल सरकार दाखवत असलेल्या काळजीची तुलना करा. पंतप्रधानांचा संपूर्ण वेळ आणि लक्ष मुस्लिमांच्या संरक्षणासाठी समर्पित आहे. भारतातील मुस्लिमांना जिथे आणि जेव्हा गरज असेल तेव्हा त्यांना जास्तीत जास्त संरक्षण देण्याची माझी इच्छा आहे. मी कोणालाही, अगदी पंतप्रधानांनाही नाकारत नाही. पण मला हे जाणून घ्यायचे आहे की मुस्लिमांनाच फक्त असे लोक आहेत ज्यांना संरक्षणाची गरज आहे का? अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि भारतीय ख्रिश्चनांना संरक्षणाची गरज नाही का? त्यांनी या समुदायाबद्दल काय काळजी दाखवली आहे? माझ्या माहितीनुसार कोणीही नाही. आणि तरीही हे असे समुदाय आहेत ज्यांना मुस्लिमांपेक्षा जास्त काळजी आणि लक्ष देण्याची आवश्यकता आहे. सरकारने अनुसूचित जातींकडे केलेल्या दुर्लक्षाबद्दल मला झालेला राग मी स्वतःमध्ये आवरू शकलो नाही आणि एकदा मी अनुसूचित जातीच्या जाहीर सभेत माझ्या भावना व्यक्त केल्या. माननीय गृहमंत्र्यांनी एक प्रश्न विचारला होता की अनुसूचित जातींना 12.5% प्रतिनिधित्वाची हमी देणाऱ्या नियमाचा त्यांना फायदा झाला नाही, हा माझा आरोप खरा आहे का? या प्रश्नाच्या उत्तरात माननीय गृहमंत्र्यांनी आनंदाने माझे आरोप निराधार असल्याचे सांगितले. त्यानंतर काही कारणास्तव, कदाचित त्यांच्या विवेकाची खंत पूर्ण करण्यासाठी, त्यांनी मला माहिती आहे की भारत सरकारच्या विविध विभागांना एक परिपत्रक पाठवून त्यांना सरकारी सेवेत अलीकडे किती अनुसूचित जातीच्या उमेदवारांची भरती झाली आहे याची माहिती देण्यास सांगितले. मला माहीत आहे की बहुतेक विभागांनी उत्तरात शून्य किंवा जवळजवळ शून्य असे म्हटले आहे.
जर माझी माहिती बरोबर असेल तर माननीय गृहमंत्र्यांनी दिलेल्या उत्तरावर मला कोणतेही भाष्य करण्याची गरज नाही. माझ्या बालपणापासूनच मी ज्या अनुसूचित जातींमध्ये जन्मलो त्यांच्या उन्नतीसाठी स्वतःला समर्पित केले आहे असे नाही. मी माझ्या मार्गात कोणतेही प्रलोभन नव्हते. जर मी माझ्या स्वतःच्या हिताचा विचार केला असता तर मी जे काही बनू इच्छितो ते होऊ शकलो असतो आणि जर मी काँग्रेसमध्ये सामील झालो असतो तर त्या संघटनेत सर्वोच्च स्थान गाठले असते. पण मी म्हटल्याप्रमाणे मी अनुसूचित जातीच्या उन्नतीसाठी स्वतःला समर्पित केले आहे आणि मी या म्हणीचे पालन केले आहे की जर तुम्हाला एखाद्या कार्याबद्दल उत्साही राहायचे असेल तर संकुचित मनानं असणे चांगले. म्हणून अनुसूचित जातींचे उद्दिष्ट शून्यात ढकलले गेले आहे हे पाहून मला किती वेदना होत असतील याची तुम्ही कल्पना करू शकता. तिसरा मुद्दा ज्याने मला केवळ असंतोषच नाही तर प्रत्यक्ष चिंता आणि चिंतेचे कारण बनवले आहे तो म्हणजे देशाचे परराष्ट्र धोरण. ज्यांनी आपल्या परराष्ट्र धोरणाचा मार्ग आणि त्यासोबतच इतर देशांचा भारताबद्दलचा दृष्टिकोन अनुसरला आहे त्यांना आपल्याबद्दलच्या त्यांच्या वृत्तीत अचानक झालेला बदल लक्षात येण्यापासून रोखता येणार नाही. 15 ऑगस्ट 1947 रोजी जेव्हा आपण स्वतंत्र देश म्हणून आपले जीवन सुरू केले तेव्हा असा कोणताही देश नव्हता जो आपले वाईट करू इच्छित होता. जगातील प्रत्येक देश आपला मित्र होता. आज 4 वर्षानंतर आपले सर्व मित्र आपल्याला सोडून गेले आहेत. आपले कोणतेही मित्र उरले नाहीत. आपण स्वतःला वेगळे केले आहे. आपण एकाकी मार्गाने जात आहोत जिथे संयुक्त राष्ट्रांमध्ये आपल्या ठरावांना समर्थन देणारे कोणीही नाही. जेव्हा मी आपल्या परराष्ट्र धोरणाचा विचार करतो तेव्हा मला बिस्मार्क आणि बर्नार्ड शॉ यांनी सांगितलेल्या गोष्टी आठवतात. बिस्मार्क म्हणाले आहेत की राजकारण हा आदर्श साकार करण्याचा खेळ नाही, राजकारण हा शक्यतेचा खेळ आहे. बर्नार्ड शॉ यांनी फार पूर्वी म्हटले नव्हते की चांगले आदर्श चांगले असतात, परंतु हे विसरू नये की खूप चांगले असणे अनेकदा धोकादायक असते. आपले परराष्ट्र धोरण जगातील दोन महान पुरुषांनी उच्चारलेल्या या शहाणपणाच्या शब्दांच्या पूर्णपणे विरुद्ध आहे. अशक्य गोष्ट करून दाखवण्याचे आणि जास्त चांगले असण्याचे हे धोरण आपल्यासाठी किती धोकादायक ठरले आहे हे आपल्या लष्करी खर्चामुळे आपल्या उपाशी असलेल्या लाखो लोकांसाठी अन्न मिळवण्यात येणाऱ्या अडचणींमुळे आणि आपल्या देशाच्या औद्योगिकीकरणासाठी मदत मिळवण्यात येणाऱ्या अडचणींमुळे आपल्या संसाधनाचा होणारा मोठा अपव्यय यावरनं दिसून येते. आपण दरवर्षी उभारत असलेल्या 350 कोटी रुपयांच्या महसुलापैकी सुमारे 180 कोटी रुपये आपण सैन्यावर खर्च करतो. हा एक प्रचंड खर्च आहे ज्याची तुलना क्वचितच होते. हा प्रचंड खर्च आपल्या परराष्ट्र धोरणाचा थेट परिणाम आहे.
आपल्या संरक्षणासाठी आपल्याला आपला संपूर्ण खर्च स्वतः करावा लागतो, कारण आपले असे कोणतेही मित्र नाहीत ज्यांच्यावर आपण कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत मदतीसाठी अवलंबून राहू शकतो. मला प्रश्न पडला आहे की हे योग्य प्रकारचे परराष्ट्र धोरण आहे का? पाकिस्तानशी असलेले आपले भांडण हे आपल्या परराष्ट्र धोरणाचा एक भाग आहे, ज्याबद्दल मी खूप असमाधानी आहे. पाकिस्तानशी असलेले आपले संबंध बिघडवणारी दोन कारणे आहेत. एक म्हणजे काश्मीर आणि दुसरे म्हणजे पूर्व बंगालमधील आपल्या लोकांची स्थिती. मला असे वाटते की आपण पूर्व बंगालबद्दल अधिक काळजी घेतली पाहिजे, जिथे आपल्या लोकांची स्थिती सर्व वर्तमानपत्रांमधून काश्मीरपेक्षा असह्य वाटते. तरीही आपण काश्मीर मुद्द्यावर आपले सर्वस्व पणाला लावत आहोत. तरीही मला असे वाटते की आपण एका अवास्तव मुद्द्यावर लढत आहोत. ज्या मुद्द्यावर आपण बहुतेक वेळा लढत असतो तो म्हणजे कोण बरोबर आहे आणि कोण चूक आहे. माझ्या मनात खरा मुद्दा कोण बरोबर आहे हा नाही, तर काय बरोबर आहे हा आहे. तो मुख्य प्रश्न मानून माझे नेहमीच असे मत राहिले आहे की योग्य उपाय म्हणजे काश्मीरचे विभाजन करणे. हिंदू आणि बौद्ध भाग भारताला आणि मुस्लिम भाग पाकिस्तानला द्या, जसे आपण भारताच्या बाबतीत केले. आम्हाला खरोखर काश्मीरच्या मुस्लिम भागाची काळजी नाही. हा काश्मीर आणि पाकिस्तानमधील प्रश्न आहे. ते त्यांच्या मनाप्रमाणे हा मुद्दा ठरवू शकतात. किंवा तुम्हाला आवडत असेल तर तीन भागात विभागा: युद्धबंदी क्षेत्र, खोरे आणि जम्मू लडाख प्रदेश, आणि फक्त खोऱ्यातच सार्वमत घ्या. मला भीती वाटते की प्रस्तावित सार्वमतामध्ये जे एकंदर सार्वमत असेल, काश्मीरमधील हिंदू आणि बौद्धांना त्यांच्या इच्छेविरुद्ध पाकिस्तानात ओढले जाण्याची शक्यता आहे. आणि आपल्याला आज पूर्व बंगालमध्ये ज्या समस्यांना तोंड द्यावे लागत आहे त्याच समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. मी आता माझ्या राजीनाम्याशी संबंधित असलेल्या चौथ्या प्रकरणाचा उल्लेख करेन. मंत्रिमंडळ हे फक्त समित्यांनी आधीच घेतलेल्या निर्णयाची नोंद आणि नोंदणी करणारे कार्यालय बनले आहे. मी म्हटल्याप्रमाणे मंत्रिमंडळ आता समित्यांद्वारे काम करते आहे. एक संरक्षण समिती आहे, एक परराष्ट्र समिती आहे. संरक्षणाशी संबंधित सर्व महत्त्वाचे विषय संरक्षण समितीद्वारे सोडवले जातात. मंत्रिमंडळातील तेच सदस्य त्यांच्याद्वारे नियुक्त केले जातात. मी या दोन्ही समित्यांचा सदस्य नाही. ते लोखंडी पडद्याआड काम करतात. जे सदस्य नाहीत त्यांना धोरण आकार देण्याच्या कोणत्याही संधीविषयी फक्त संयुक्त जबाबदारी घ्यावी लागते. ही एक अशक्य भूमिका आहे. आता मी अशा एका प्रकरणाचा विचार करणार आहे ज्यामुळे मला अखेर राजीनामा द्यावा लागला आहे. हिंदू संहितेला दिलेली हीच वागणूक आहे. 11 एप्रिल 1947 रोजी या सभागृहात हे विधेयक सादर करण्यात आले. 4 वर्षाच्या आयुष्यानंतर त्यातील 4 कलमे मंजूर झाल्यानंतर ते अविचारीपणे आणि अविचारीपणे संपले.
ते सभागृहासमोर असताना ते सुरू होऊन जगले. पूर्ण एक वर्ष सरकारने ते निवड समितीकडे पाठवण्याची आवश्यकता वाटली नाही. 9 एप्रिल 1948 रोजी निवड समितीकडे पाठवण्यात आले. 12 ऑगस्ट 1948 रोजी हा अहवाल सभागृहात सादर करण्यात आला. 31 ऑगस्ट 1948 रोजी मी अहवालावरती विचार करण्याचा प्रस्ताव मांडला. केवळ प्रस्ताव मांडण्यासाठीच विधेयक अजेंड्यावर ठेवण्यात आले. 1949च्या फेब्रुवारीच्या अधिवेशनापर्यंत या प्रस्तावावरती चर्चा होऊ देण्यात आली नाही. तरीही त्यावर सतत चर्चा होऊ देण्यात आली नाही. ते 10 महिने, फेब्रुवारीमध्ये 4 दिवस आणि मार्चमध्ये 1 दिवस आणि एप्रिल 1949मध्ये 2 दिवस असे वाटण्यात आले. त्यानंतर डिसेंबर 1949मध्ये विधेयकासाठी 1 दिवस देण्यात आला. म्हणजेच 19 डिसेंबर, ज्या दिवशी सभागृहानं निवड समितीनं अहवाल दिलेल्या विधेयकाचा विचार करावा असा माझा प्रस्ताव स्वीकारला. 1950मध्ये विधेयकासाठी कोणताही वेळ देण्यात आला नाही. पुढच्या वेळी 5 फेब्रुवारी 1951 रोजी विधेयक सभागृहासमोर आले तेव्हा विधेयकाचा कलम दर कलम विचार करण्यात आला. 5, 6 आणि 7 फेब्रुवारी हे फक्त 3 दिवस विधेयकासाठी देण्यात आले आणि ते तिथेच कुजण्यासाठी सोडण्यात आले. सध्याच्या संसदेचे हे शेवटचे अधिवेशन असल्यानं मंत्रिमंडळाला विचार करावा लागला की हिंदू कोड बिल हे संसद संपवण्यापूर्वी मंजूर करावे की ते नवीन संसदेकडे सोडावे. मंत्रिमंडळाने एकमताने निर्णय घेतला की ते या संसदेत मंजूर करावे. म्हणून हे विधेयक अजेंड्यावर ठेवण्यात आले आणि 17 सप्टेंबर 1951 रोजी पुढील कलमासाठी विचारासाठी ठेवण्यात आले. चर्चा सुरू असताना पंतप्रधानांनी एक नवीन प्रस्ताव मांडला. तो म्हणजे संपूर्ण विधेयक उपलब्ध वेळेत मंजूर होऊ नये आणि संपूर्ण विधेयक वाया जाऊ देण्यापेक्षा त्याचा काही भाग कायद्यात रूपांतरित करणे इष्ट आहे. ते माझ्यासाठी खूप मोठे आव्हान होते, पण मी सहमत झालो, कारण म्हणीप्रमाणे संपूर्ण विधेयक गमावण्याची शक्यता असताना काही भाग वाचवणे चांगले. पंतप्रधानांनी विवाह आणि घटस्फोट हा भाग निवडण्याचा सल्ला दिला. विधेयक त्याच्या संक्षिप्त स्वरूपात सुरू राहिले. विधेयकावरील चर्चेच्या 2 किंवा 3 दिवसानंतर पंतप्रधान दुसरा प्रस्ताव घेऊन आले. यावेळी त्यांचा प्रस्ताव संपूर्ण विधेयक, अगदी विवाह आणि घटस्फोटाचा भागही वगळण्यात होता. हे मला अचानक धक्कादायक वाटले. मी स्तब्ध झालो आणि काहीही बोलू शकलो नाही. हे छाटलेले विधेयक वगळणे वेळेअभावी झाले हे मी मान्य करण्यास तयार नाही. मला खात्री आहे की मंत्रिमंडळातील इतर आणि अधिक शक्तिशाली सदस्यांना त्यांच्या विधेयकांना प्राधान्य हवे होते, म्हणून हे छाटलेले विधेयक वगळण्यात आले. केळी आणि अलीगड विद्यापीठ विधेयके, प्रेस विधेयकाला त्यांच्या कमकुवत स्वरूपातही हिंदू संहितेपेक्षा कसे प्राधान्य दिले जाऊ शकते हे मला समजत नाही.
असे नाही की अलीगड विद्यापीठ किंवा बनारस विद्यापीठाचे व्यवस्थापन करण्यासाठी विधान पुस्तकावरती कोणताही कायदा नव्हता. असे नाही की जर या अधिवेशनामध्ये विधेयके मंजूर झाली नसती तर ही विद्यापीठे उद्ध्वस्त झाली असती. असे नाही की प्रेस विधेयक तातडीने होते. विधान पुस्तकावर आधीच एक कायदा आहे आणि विधेयक वाट पाहू शकले असते. मला असे वाटले की पंतप्रधान प्रामाणिक असले तरी हिंदू संहिता विधेयक मंजूर करण्यासाठी आवश्यक असलेली प्रामाणिकता आणि दृढनिश्चय त्यांच्याकडे नव्हता. या विधेयकाबाबत मला सर्वात मोठा मानसिक छळ सहन करावा लागला आहे. पक्ष यंत्रणेची मदत मला नाकारण्यात आली. पंतप्रधानांनी मतदानाचे स्वातंत्र्य दिले, जे पक्षाच्या इतिहासातील एक असामान्य गोष्ट आहे. मला त्याची पर्वा नव्हती, पण मला दोन गोष्टींची अपेक्षा होती. भाषणाच्या वेळेच्या मर्यादेबाबत पक्षाचा व्हीप आणि पुरेशी चर्चा झाल्यावर चीफ व्हीपला क्लोजर प्रस्ताव मांडण्याची सूचना मला अपेक्षित होती. भाषणांच्या वेळेच्या मर्यादेबाबत व्हीप विधेयक मंजूर झाले असते. जेव्हा मतदानाचे स्वातंत्र्य दिले गेले तेव्हा भाषणाच्या वेळेच्या मर्यादेसाठी व्हीप देण्यास काही हरकत नव्हती, परंतु असा व्हीप कधीच जारी करण्यात आला नाही. हिंदू संहितेसंदर्भात पक्षाचे चीफ व्हीप असलेले संसदीय कामकाज मंत्री यांचे वर्तन कमीत कमी असाधारण आहे. ते संहितेचे सर्वात घातक विरोधक आहेत आणि क्लोजर प्रस्ताव मांडून मला मदत करण्यासाठी कधीही उपस्थित राहिले नाही. दिवस आणि तास एकाच कलमावरती फिलिबस्टिंग चालू आहे, परंतु मुख्य सचेतक, ज्यांचे कर्तव्य सरकारी वेळेची बचत करणे आणि सरकारी कामकाजावरती भर देणे, ते सभागृहाच्या हिंदू संहिता विचाराधीन असताना पद्धतशीरपणे अनुपस्थित राहिले आहेत. पंतप्रधानांशी इतका बेईमान असलेला मुख्य सचेतक आणि विश्वासघातकी सचेतकाशी इतका निष्ठावान पंतप्रधान असा मी कधीही पाहिला नाही. या असंवैधानिक वर्तनाला न जुमानता मुख्य सचेतक खरोखरच पंतप्रधानांचे लाडके आहेत. त्यांच्या बेईमानीला न जुमानता त्यांना पक्ष संघटनेत बढती मिळाली. अशा परिस्थितीत पुढे जाणे अशक्य आहे. असे म्हटले जाते की विरोधी पक्ष मजबूत असल्यानं हे विधेयक रद्द करावे लागले. विरोधी पक्ष किती मजबूत होता? या विधेयकावरती पक्षात अनेक वेळा चर्चा झाली आहे आणि विरोधकांनी ते मतभेदात टाकले. प्रत्येक वेळी विरोधकांना पराभूत केले गेले. गेल्या वेळी पक्षाच्या बैठकीत हे विधेयक मांडण्यात आले तेव्हा 120 पैकी 20 कलमे विरोधात असल्याचे आढळून आले. जेव्हा हे विधेयक पक्षात चर्चेसाठी आणण्यात आले तेव्हा सुमारे 3.5 तासाच्या कालावधीत 44 कलमे मंजूर करण्यात आली. यावरनं पक्षात विधेयकाला किती विरोध होता हे दिसून येते. सभागृहातच विधेयकाच्या 3 कलमांवरती मतभेद झाले, 2, 3 आणि 5. प्रत्येक वेळी हिंदू संहितेचा आत्मा असलेल्या कलम 4 वरही प्रचंड बहुमत राहिले आहे. त्यामुळे वेळेच्या कारणास्तव पंतप्रधानांनी विधेयक सोडून देण्याचा निर्णय मी स्वीकारू शकलो नाही.
माझ्या राजीनाम्याचे हे सविस्तर स्पष्टीकरण देणे मला भाग पडले आहे, कारण काही लोकांनी असे सुचवले आहे की मी माझ्या आजारपणामुळे जात आहे. मी अशा कोणत्याही सूचनेला नकार देऊ इच्छितो. आजारपणामुळे माझे कर्तव्य सोडून देणारा मी शेवटचा माणूस आहे. माझा राजीनामा वेळेवर आला आहे असे म्हणता येईल आणि जर मी सरकारच्या परराष्ट्र धोरणावर आणि मागासवर्गीय आणि अनुसूचित जातींना दिल्या जाणाऱ्या वागणुकीवर असमाधानी असलो तर मी आधीच राजीनामा द्यायला हवा होता. हा आरोप खरा वाटेल, पण माझ्यासाठी काही कारणे होती ज्यामुळे मी मागे पडलो. प्रथमतः मी मंत्रिमंडळाचा सदस्य असताना बहुतेक वेळा संविधान तयार करण्यात व्यस्त होतो. 26 जानेवारी 1950 पर्यंत माझे सर्व लक्ष या कामात गेले आणि त्यानंतर मी लोकप्रतिनिधी विधेयक आणि सीमांकन आदेशांशी संबंधित होतो. माझ्याकडे आमच्या परराष्ट्र व्यवहाराकडे लक्ष देण्यासाठी फारसा वेळ नव्हता. हे काम अपूर्ण ठेवून मी घरी निघून जाणे योग्य वाटले नाही. दुसरे म्हणजे हिंदू संहितेसाठी मी तिथेच राहणे आवश्यक मानले. काहींच्या मते हिंदू संहितेसाठी मी तेच करत राहणे चुकीचे असू शकते. मी वेगळा दृष्टिकोन घेतला. हिंदू संहिता ही या देशातील कायदेमंडळाने हाती घेतलेली सर्वात मोठी सामाजिक सुधारणा होती. भारतीय कायदेमंडळाने भूतकाळात पारित केलेला किंवा भविष्यात पारित होण्याची शक्यता असलेला कोणत्याही कायदा त्यांच्या महत्त्वाच्या बाबतीत त्यांच्याशी तुलना करता येणार नाही. हिंदू समाजाचा आत्मा असलेल्या वर्ग वर्ग, लिंग लिंग याच्यातील असमानता अबाधित ठेवणे आणि आर्थिक समस्यांशी संबंधित कायदे करणे म्हणजे आपल्या संविधानाची थट्टा करणे, शेणाच्या ढिगाऱ्यावर राजवाडा बांधणे. हिंदू संहितेला मी हेच महत्त्व दिले आहे. माझ्या मतभेदांना न जुमानता मी त्यांच्या काय फायद्यासाठी राहिलो. म्हणून जर मी काही चूक केली असेल तर मी काही चांगले करण्याच्या आशेने आहे. विरोधकांच्या अडथळ्यांच्या डावपेचांवर मात करण्यासाठी मला अशी आशा नव्हती का? या संदर्भात मी पंतप्रधानांनी सभागृहात केलेल्या विधानापैकी फक्त 3 विधानांचा उल्लेख करू इच्छितो. 28 नोव्हेंबर 1949 रोजी पंतप्रधानांनी पुढील आश्वासन दिले. ते म्हणाले, याशिवाय सरकार या गोष्टींसाठी वचनबद्ध आहे, ते त्यावर काम करत आहे, सरकार त्याबाबत पुढे जाईल. या सभागृहाने उपाययोजना स्वीकारणे हे ठरवले पाहिजे. परंतु जर सरकारने एखादा महत्त्वाचा निर्णय घेतला आणि सभागृहाने तो नाकारला तर सभागृह त्या सरकारला नाकारते आणि सरकार जाते, त्याच्या जागी दुसरे सरकार येते. हे स्पष्टपणे समजून घेतले पाहिजे की हे अशा महत्त्वाच्या उपाययोजनांपैकी एक आहे ज्याला सरकार महत्त्व देते आणि ज्यावर ते टिकेल किंवा पडेल. 19 डिसेंबर 1949 रोजी पुन्हा पंतप्रधान म्हणाले, मी सभागृहाला असे अजिबात वाटत नाही.
आपण असा विचार करू की हे हिंदू कोड बिल महत्त्वाचे नाही, कारण आम्ही त्याला सर्वात मोठे महत्त्व देतो. जसे मी म्हटल्याप्रमाणे कोणत्याही विशिष्ट कलमामुळे किंवा कशामुळे नाही, तर आर्थिक आणि सामाजिक समस्यांमधील या विशाल समस्येच्या मूलभूत दृष्टिकोनामुळे. आपण या देशात राजकीय स्वातंत्र्य मिळवलेले आहे. हा प्रवासातील एक टप्पा आहे आणि इतरही टप्पे आहेत, आर्थिक, सामाजिक आणि इतर. आणि जर समाजाला प्रगती करायची असेल तर सर्व आघाड्यांवरती ही एकात्मिक प्रगती असणे आवश्यक आहे. 26 सप्टेंबर 1951 रोजी पंतप्रधान म्हणाले, शक्यतो शक्य तितक्या प्रमाणात या उपाययोजना पुढे नेण्याची सरकारची इच्छा आहे. याची खात्री मी सभागृहाला देण्याची गरज नाही आणि आमच्या बाबतीत आम्ही हे प्रकरण पुढील संधी येईपर्यंत तहकूब केलेले मानतो. मला आशा आहे की ते या संसदेत असेल, स्वतःलाच देईल. पंतप्रधानांनी विधेयक रद्द करण्याची घोषणा केल्यानंतर हे घडले. पंतप्रधानांच्या या घोषणांवर कोण विश्वास ठेवू शकत नव्हते? जर मला असे वाटत नसेल की पंतप्रधानांच्या आश्वासनांमध्ये आणि कामगिरीमध्ये फरक असू शकतो, तर तो दोष नक्कीच माझा नाही. मंत्रिमंडळातून बाहेर पडणे हा या देशातील कोणासाठीही फारसा चिंतेचा विषय नसेल, परंतु मी स्वतःशी प्रामाणिक असले पाहिजे आणि ते फक्त बाहेर पडूनच होऊ शकते. असे करण्यापूर्वी मी माझ्या सहकाऱ्यांचे मंत्रिमंडळाच्या सदस्यादरम्यान त्यांनी दाखवलेल्या दयाळूपणा आणि सौजन्याबद्दल आभार मानू इच्छितो. मी संसद सदस्यत्वाचा राजीनामा देत नसलो तरी माझ्याबद्दल दाखवलेल्या प्रचंड सहिष्णुतेबद्दल मी संसद सदस्यांचे आभार मानू इच्छितो. 10 ऑक्टोबर 1951, B. R. Ambedkar.